नमस्कार, शुभ सकाळ. आज आपण बनवणार आहे साध्या सिंपल पद्धतीने इडली आणि सांबर चटणी. त्यासाठी मी घेतले 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे आपण 7 ते 8 तास भिजत घातलेलं आहे. त्यात मी 1 चमचा मेथी दाणा पण टाकून घेतलेला आहे. 8 तास आपले कंप्लीट झालेले आहे. आता आपण हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत 2 ते 3 पाण्याने आणि मिक्सरला छान अशी रवाळशी पेस्ट करून घेणार आहे. चला तर मग मी मिक्सरचं भांडं घेते. छान एकदम मस्त बारीक करून घ्यायचं आहे ते. इडली अगदी ही या पद्धतीने केली ना अगदी सॉफ्ट होते, छान मऊ लुसलुशीत होते. आणि मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. मी 5 मिनिटं भिजायला ठेवणार आहे ते आणि ते पण यात दळून घ्यायचे आहेत, बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे डाळ तांदूळासोबत. इडली याच्यामुळे ना अगदी मऊ लुसलुशीत होते. हे बघा या पद्धतीने असं थोडं रवाळसं ठेवायचं आहे आपल्याला. अगदी चिकन पेस्ट पण करायची नाहीये, खूप जाडसर पण ठेवायचं नाहीये. एक खोल भांडं घेतलंय, त्यात मी हे बॅटर काढून घेणार आहे. या पद्धतीने केलं ना तर मग बॅटर फुगतं पण छान, फर्मेंटेशन मस्त होतं आणि इडली पण अगदी छान होते. हे बघा मी पोहे पण टाकून घेतलेले आहे आता ते बॅटरमध्ये आणि हे पण आपण मिक्सरला काढून घेणार आहोत. अगदी मऊ सुटसुटीत पेस्ट करायची आहे. या पद्धतीने आपली पेस्ट झालेली आहे सगळी. ही मी 8 तास अशीच झाकून ठेवणार आहे. आता उन्हाळा आहे म्हणून ठीक आहे, जर हिवाळा किंवा पावसाळा जर असला ना तर खाली थोडंसं छोटंसं खोल भांडं घ्यायचं आहे तुम्ही, त्यात थोडं गरम पाणी करून टाकायचं आहे. त्याच्यामुळे हे बॅटर फुगायला खूप छान मदत होते. चला तर मग भेटते मी 8 तासानंतर. 8 तास आपले कंप्लीट झालेले आहेत. बघा आपलं बॅटर किती छान फुललेलं आहे, पातीला फुल भरलेलं आहे. चला आपण चमच्याने टेस्ट करून बघू. हे बघा एकदम सॉफ्ट झालेलं आहे. असं जर बॅटर फुललं ना तर इडली खूप छान होते, अगदी मऊ लुसलुशीत होते.
मी आता सांबरची तयारी करणार आहे. त्यासाठी घेतलंय तेल, तुरीची डाळ, बटाटा आणि टमाटर. तुम्ही मसूरची डाळ आणि मुगाची डाळ आणि तुरीची डाळ तिघ डाळींचं मिक्स पण तुम्ही सांबर बनवू शकतात, पण माझ्याकडे तुरीच्या डाळीचंच आवडतं, त्याच्यामुळे मी तुरीच्या डाळीचंच बनवणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकणार आहे त्याच्यात एक चमचाभर आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. डाळ आणि बटाटे मी टाकून घेणार आहे यात. बटाटा पण छोटा छोटा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो पण छोटा छोटा कट करून घेतलेला आहे मी. उकळत्या पाण्यात टाकलं ना तर मग डाळ छान शिजते. टोमॅटो पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला त्यात. आणि यात हिंग टाकायचं आहे आपल्याला थोडासा. हिंग टाकल्याच्या नंतर टाकायची आहे हळद आणि हे उकळू द्यायचं आहे. उकळल्याच्या नंतर छान हलवून घ्यायचं आहे. कुकर बंद करून बारीक गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. मग डाळ आपली छान शिजून जाते. डाळ शिजेपर्यंत मी आपलं इडली लावून घेणार आहे. त्यासाठी मी इडलीचं थोडं बॅटर घेते आहे, छोट्या पातेल्यात काढून घेते मी. आपल्याला लागेल त्या पद्धतीने काढायचंय आपण. त्यात टाकायचंय चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मीठ आणि पीठ सगळं एकजीव होईपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे. मी त्यासाठी घेतलंय इडलीचं भांडं, त्यात तेल लावून घ्यायचंय सगळ्या भांड्यांना. तेल सगळ्या साईडने लावायचं आहे तर आपली इडली छान निघते. मग मी त्याच्यासाठी घेतलंय इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून घेतलं आहे आणि बॅटर टाकून इडलीचे भांडे लावून घेतलेले आहेत. हे 15 मिनिटं आता मी होऊ देणार आहे. 15 मिनिटाच्या नंतर आपली इडली तयार होईल. मग तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेऊ आपण. त्यासाठी घेतलेली आहे साखर, फुटाण्याची डाळ म्हणजे भाजकी डाळ, मोहरी, मीठ, ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. खोबरं मी कट करून घेणार आहे, छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा मी कट करून घेतलेलं आहे. ते मिक्सरचं भांडं घेतलं एक मी मोठं, त्यात खोबरं टाकून घेणार आहे. हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे आपल्याला, कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि हे मिक्सरला बारीक थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
हे बघा, या पद्धतीने पेस्ट झालेली आहे. आता आपण यात फुटाण्याची डाळ पण टाकून घेणार आहोत आणि परत पाणी टाकून मिक्सरला अगदी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपली पेस्ट तयार झालेली आहे, एकदम स्मूथ झालेली. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे याच्यात, जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने टाकू शकतो. आणि चमचाभर साखर, साखरेमुळे चव खूप अप्रतिम येते या चटणीला, खूप टेस्टी लागते चटणी. थोडंसं पाणी टाकून मी परत मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चला तर मग आपलं वरण शिजलं की आपण चेक करू. वरणाची डाळ शिजलेली आहे, अगदी मस्त शिजून गेलेली आहे. त्यात आपल्याला शेवग्याच्या शेंगा कट करून टाकून घेणार आहे आणि ह्या गरम वरणामध्येच मी 10 ते 15 मिनिटं राहू देणार आहे, ते पण शिजून जातील. म्हणजे एक्स्ट्रा दुसऱ्या कुकरला लावायची गरज पडत नाही याच्यामुळे. आणि कुकर बंद करून असंच ठेवून देणार आहे. चला तोपर्यंत आपण सांबर बनवायला घेऊ. त्यासाठी मी घेतली एक कढई, त्यात टाकलंय तेल. तेलाला मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. थोडेसे हिंग टाकून घेणार आहे मी त्याच्यात. थोडीशी हळद पावडर टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आपल्याला, त्याच्यानंतरच ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. कांदा टाकून घेतला आहे मी. कांदा थोडा हलका ब्राऊन झाला ना तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे तो. आपला कांदा मस्त छान झाला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो पण चांगला शिजू द्यायचा आहे, बारीक गॅसवर शिजू द्यायचा आहे टोमॅटो पण. झाकण ठेवलं तरी चालेल किंवा असाच शिजू दिला तरी पण चालेल. त्यात टाकलंय चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकून पण मिक्स करून घ्यायचं आहे सगळं हे. झाकण ठेवणार आहे मी, 5 मिनिटं शिजू देणार आहे, म्हणजे टोमॅटो एकदम सॉफ्ट होऊन जाईल आपला. टोमॅटो आपला शिजून गेलेला आहे बघा, अगदी नरम झालेला आहे. अशा पद्धतीने जर सांबर बनवलं ना तुम्ही तर खूप टेस्टी होतं हे सांबर. तुम्ही पण नक्की बनवून बघा. मी घेतला आहे 2 चमचे सांबर मसाला, हळद, लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे टाकायच्या ह्या गोष्टी तुम्हाला. तुम्हाला हवा असेल तर सांबर मसाला माझ्याकडे अवेलेबल आहे. मी याच्या अगोदर तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. शक्यतो व्हॉट्सअपला मेसेजेस करा, तुम्ही कॉल करू नका. हे मसाला चांगला शिजू द्यायचा आहे आपल्याला बारीक गॅसवरती. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे मी आणि मसाला छान शिजू देणार आहे. 5 मिनिटे आपल्याला मसाला शिजू द्यायचा आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे वाटल्यास. झाकण ठेवून मसाला चांगला 5 मिनिटं शिजू देणार आहे मी आता. 5 मिनिटं झाल्याच्या नंतर आपण चेक करणार आहे कांदा टोमॅटो छान शिजला की. चला झालेत 5 मिनिटं आपले. चला आपण चेक करू आता. मी आता याच्यात डाळ टाकून घेतलेली आहे. टोमॅटो कांदा छान नरम झालेला होता. आता हे असंच आपण चांगलं उकळू देणार आहे. उकळल्याच्या नंतर मग यात आपल्याला कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीप्रमाणे जसं पाहिजे तुम्हाला पातळ घट्ट त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकून घेऊ शकतात. कोणाला घट्ट लागतं, कोणाला पातळ लागतं. सांबर हे थोडं पातळच पाहिजे, पण माझ्या मते तरी मी माझ्या आवडीप्रमाणे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कट केलेली कोथिंबीर टाकून घेते आता मी. आणि या पद्धतीने आता 10 मिनिटं उकळू देणार आहे. उकळेपर्यंत चला मी बाकीचं प्लेट वगैरे घेते, तोपर्यंत तयारी करते बाकीच्या गोष्टींना. अजून आपल्याला चटणीला पण तडका द्यायचा आहे. आपले 5-10 मिनिटं झालेले आहे, सांबर उकळायला लागलंय. तोपर्यंत आपण इडली चेक करून घेऊ झाली आहे की नाही. इडली पण छान झालेली आहे आपली. इडली गार करायला काढून घेणार आहे मी. तोपर्यंत चटणीला तडका देणार आहे. त्याच्यासाठी घेतली एक तडका पॅन, त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यात थोडासा हिंग टाकणार आहे मी आणि हे मिश्रण चटणीमध्ये टाकून घेणार आहे. या पद्धतीने इडली सांबर चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.